नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे शुक्रवार. नेहमीप्रमाणे भाजी काय करायची सगळ्यात मोठा प्रश्न होता. मग फ्लॉवर मटारची भाजी करू असं ठरवलं. तर त्यासाठी मी तेल, हिंग, जिरं, कोथिंबीर आणि कढीपत्ता काढून घेतलेला आहे. लाल मिर्च पावडर, हळद, गरम मसाला, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट. तर चला फ्लॉवर स्वच्छ कापून असा घेतलेला आहे आणि आता भाजीला सुरुवात करूया. तर हा मटार घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा कापून घेतलेला आहे. आता हा फ्लॉवर व्यवस्थित साफ करून गॅसवर ठेवलेला आहे. साधारण नॉर्मल असे पाणी गरम करून मग ते फ्लॉवर बाहेर चाळणीमध्ये काढून घेणार आहोत, कारण बारीक बारीक अळ्या असतात ना फ्लॉवरमध्ये, त्यासाठी कधीच फ्लॉवर ना पटकन कापून भाजीमध्ये टाकायचं नाही. फ्लॉवर कापला की तो गरम पाण्यामध्ये थोडासा बॉईल करून घ्यायचा आणि मग तो चाळणीत टाकायचा. तर हे पहा, उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करून ठेवते आणि हे चाळणीमध्ये काढून ठेवणार. तर आता एका पॅनमध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे. तेल थोडंसं नॉर्मल असं गरम करून घेणार आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता, जिरं, हिंग टाकून ते नीट मिश्रण मिक्स करून घेणार. कढीपत्ता ना थोडासा तडतडला पाहिजे. हे झाल्यानंतर आपण कांदा कापलेला आहे ना, दोन साधारण दोन घेतले मध्यम आकाराचे कांदे, असा लालसर गुलाबी होईपर्यंत तो छान असा परतत राहायचा तेलामध्ये. टोमॅटो ॲड केला आहे मी त्याच्यात, तोही छान असा भाजून घ्यायचा, पण गॅस ना कमी ठेवायचा. टोमॅटो अगदी शिजेपर्यंत छान भाजून घ्यायचा. हे पाहू शकता, कांदा आणि टोमॅटो मिक्स झालेले आहेत.
तर मगाशी आपण मसाल्याची डिश ही तयार केलेली ना, ती त्याच्यात मी प्रॉपर सगळी ओतून घेतलेली आहे. असं जर तयारीत असेल ना मसाला किती अंदाजे काय टाकायचं तर इझी पडतो. तर थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि आता मिश्रण परत हलवत हलवणार. गॅस थोडासा मी फास्ट ठेवणार आहे, कारण ना जोपर्यंत असं तेल सुटत नाही ना, दिसत नाही आहे तोपर्यंत मी ते भाजतच राहणार मिश्रण. हे पाहू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये मी वाटपाचा वापर केलेला नाही, विदाऊट वाटप हे मी केलेलं आहे. तर खूप छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. काही जण ना टोमॅटो मिक्सरला लावतात, पण आपण कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये एकदम डीप फ्राय करून घेतलेला आहे. असं घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण मटार टाकणार, परत ते हलवून घेणार, कारण त्याच्यात जे आपण मसाले टाकले तर त्याची टेस्ट चव थोडी मटारला लागावी म्हणून हलवून घ्यायचं. एकदम सारं सगळं असं टाकायचं नाही आहे. आता वरतून आपण त्याच्यावर फ्लॉवर टाकून घेणार, जे आपण चाळणीत काढून ठेवलेली होती ती. हे पहा, काही जणांना बटाटा फ्लॉवर नाही आवडत तर बटाटा खातात, तर तुम्ही बटाटाही ह्याच्या जागी टाकू शकता, म्हणजे मटार आणि बटाटा. काजू, आता सध्या काजूचं सीझन आहे, तर तुम्ही काजू काजू मटार करू शकता किंवा मटार फ्लॉवर बटाटा करू शकता. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल, बटाटा साधारण बऱ्याच वेळा वापरण्यात येतो माझा ब भाजीमध्ये, म्हणून मी यावेळी ते अवॉइड केलेलं आहे. तर हे पहा, भाजी ऑलमोस्ट आपली एकत्र झालेली आहे मिश्रण. आता एक साधारण आठ ते दहा मिनटं आपण छान वाफवून घ्यायचं आहे, पण त्याच्या आधी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं अजून पाणी हवे म्हणून मी थोडं अजून पाणी टाकलं. टोमॅटोमुळे ना घट्टपणा येतो, त्याच्यामुळे टोमॅटोची क्वांटिटी थोडीशी जास्त होती, कांद्याने कांद्यामुळे पण येतो. तर उकळी यायला लागलेली आहे.
तर साधारण आठ का दहा मिनटं मी आता ह्या झाकून ठेवणार आहे. आता ऑलमोस्ट आपली भाजी तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. तर माझी रेसिपीची व्हिडिओ कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. आता ना मी फ्लॉवर चेक करते आणि मग एका साईडला भाजी काढून ठेवते. So bye, good night, take care, शुभरात्री. सगळ्यांनी काळजी घ्या.